ज्या वेळेस भारताचं आपल्या भाजपचं युती सरकार होतं मुंडे साहेबांचं, त्यावेळेस डेप्युटी CM होते, त्यांनी हा रोड मंजुरी दिलेली आहे आणि त्यांनी हा रोडला मंजुरी दिल्यामुळं त्यांचंच रोडला ह्या नाव देण्यात यावं. काय नाव देण्यात यावं? स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे पैठण पंढरपूर पालखी मार्ग ह्या रोडला नामकरण नितीन गडकरी साहेबांनी द्यावं.
जिथं काही मोबदला देण्याची गरजच नाही अशा ठिकाणचा रोड का बंद पडला? त्याच्यामुळे नाक धूळ खात बसावं लागतंय आम्हाला. आणि आमच्या रोडवरती नेहमी ट्रॅफिक जादा असते, पण या धुळीमुळं येणे जाणे खूप खूप बंद व्हायला लागले.
तर हा रोड लवकर होऊ शकतो. पण सुरेश धस साहेबांनी म्हणावं तेवढा विधानसभेमध्ये, विधानभवनामध्ये एवढा मोठा आवाज उठवला नाही, त्याच्यामुळे ह्या रोडवर दुर्लक्ष झालेलं आहे प्रशासनाचं. ते पुढे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन 15 दिवसांनी आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार, सगळा रस्ता जाम करणार, पाथर्डी मार्ग हा पारडसिंगी तो मार्ग जाम करणार, बोधेगाव ते गेवराई हा रस्ता जाम करणार, आम्ही रस्ता रोको करणार.
मंडळी नमस्कार आणि तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे आत्ताचं विशेष अपडेट. मी सध्या बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या माळेगाव या गावामध्ये मी या ठिकाणी उभा आहे. जर तुम्ही या ठिकाणी पाहायला गेलात तर जो पैठण पंढरपूर जो पालखी महामार्ग आहे, तर हा पालखी महामार्ग ही जी तुम्ही दृश्य पाहताय ही दृश्य आहेत पालखी महामार्गाची, म्हणजे पंढरपूर जो पंढरपूरला पैठणवरून जो पालखी जाते तीच पालखीचा हा महामार्ग आहे. या पालखी महामार्गाची दुर्दशा इतकी दयनीय आहे, खूप दयनीय. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं हे जी आपण व्हिडिओच्या माध्यमातून या चित्राच्या माध्यमातून जे तुम्ही पाहताय हे दुसरं म्हणजे कुठलं पाकिस्तानचा हा रस्ता नसून हा आहे राष्ट्रीय महामार्ग, जो की गडकरी यांनी याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा दिला आणि याच्याकडं दुर्लक्ष केलं असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. आणि त्याची दुर्दशा जी आहे ती या ठिकाणी तुम्ही पाहताय. बोलण्यासाठी आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, विचारणार आहे. काय नाव आहे तुमचं?
मी डॉक्टर मधुकर नागरगोजे, राहणार माळेगाव चकला. पण ह्या रस्त्याची दुर्दशा झाल्यामुळं मी राहायला पुण्याला हडपसरला, तरी ही रस्त्याची दुर्दशा न बघवल्यामुळे ह्या रोडच्या इतकी धूळ उडते की लोकांचं जीवन असह्य झालं. कितीकांना कर्करोग झाला, कॅन्सर झाला, ह्या धुळीमुळे एवढं.
हा रस्ता जो आहे हो कुठं आम्ही आता जे पाहत आलो शिरूरवरून तर कुठं रस्ता आहे तर कुठं नाही, म्हणजे याच्याकडे तुम्ही कसं पाहता नेमकं कसं आहे?
हे याला कारणीभूत फक्त कॉन्ट्रॅक्टर. कॉन्ट्रॅक्टर हा भाजपच्या जवळच्या माणसाचा म्हणजे व्यंकय्या नायडूचा पुतण्याचा आहे. त्याला हे कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळं त्यांनी मुद्दाम दुसरीकडे याचा सगळा निधी पळवला, इथलं सगळं मटेरियल दुसरीकडे पळवलं, त्यामुळे ह्या रोडवर त्याला एवढी सामुग्री देता आलेली नाही.
एकीकडे भाजप सांगतंय संपूर्ण देशामध्ये रस्त्याचं जाळं पसरलंय आणि इथंच हा प्रकार नेमकं का असं?
नाही नाही, काय त्यांना काय वाटतं बाबा आम्ही आता काही करू शकतो, मनमानी करू शकतो, पण हे नितीन गडकरी साहेबांनी हे रस्त्याची पूर्व इतिहास पीठिका सगळी जाणून घ्यावी, याची इत्यंभूत माहिती घ्यावी आणि हे जनतेला सुसहाय्य कसं होईल आणि भक्तिमार्ग हा पैठण ते पंढरपूर हा भक्तिमार्ग आहे, याच्यावर साहेबांनी लक्ष द्यावं.
तुम्ही एकीकडे भक्तिमार्ग सांगताय, मात्र या रस्त्याची खूप दुर्दशा झालेली आहे असं देखील या ठिकाणी सांगताय. मग तुमची मागणी नेमकी आता काय आहे प्रशासनाला, स्थानिक प्रशासनाला आणि नितीन गडकरी यांना?
नितीन गडकरी साहेबांनी सदरील कर्मचाऱ्यांना, प्रशासनाला सक्त सूचना द्यावा की ह्या रोडची काय परिस्थिती, इत्यंभूत माहिती आम्हाला रिपोर्ट करावा, अशी नितीन गडकरींनी औरंगाबादच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला मागणी करावी आणि याचा रिपोर्ट मागवून घ्यावा.
जो कॉन्ट्रॅक्टदार गुत्तेदार आहे तर त्याच्याशी तुम्ही चर्चा वगैरे केली, काय बोलला त्याला?
भरपूर चर्चा केली, भरपूर गुऱ्हाळ, ऊसाचं गुऱ्हाळ सगळं झालं, येराणाचंच गुऱ्हाळ झालं सगळं.
काय मत आहे त्याचं?
जिथं आता आमच्या गावामध्ये आता ती खडी टाकली तिथं गुडघे आहेत का खड्डे होते माळेगावमध्ये, आणि ते सरपंचांनी त्यांनी सांगून ते खड्डे बुजवले, ते आता ते उडशीक व्यवस्थित झाले, पण जशी धूळ उडती तशी उडतीच.
बरं, मग आता शेवटचा प्रश्न तुम्हाला की हा जो महामार्ग आहे हा किती किलोमीटरचा काय सांगता येईल?
245 किलोमीटरचा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. आणि ह्या महामार्गाला ज्या वेळेस भारताचं आपल्या भाजपचं युती सरकार होतं मुंडे साहेबांचं, त्यावेळेस डेप्युटी CM होते, त्यांनी हा रोड मंजुरी दिलेली आहे आणि त्यांनी हा रोडला मंजुरी दिल्यामुळं त्यांचंच रोडला ह्या नाव देण्यात यावं. काय नाव देण्यात यावं? स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे पैठण पंढरपूर पालखी मार्ग ह्या रोडला नामकरण नितीन गडकरी साहेबांनी द्यावं.
बोलण्यासाठी अजून या ठिकाणी काही दळणवळण करण्याचा मोठा प्रश्न आणि दळणवळण जे करतायत ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. तुमचं काय नाव आहे?
माझं राधाकृष्ण रामचंद्र आंधळे.
बरं, काय सांगाल, कसं पाहता या रस्त्याकडं? रस्ता खूप दयनीय अवस्था झाली याची.
या रस्त्याकडं जे ठेकेदार आहेत त्यांनी खूप दुर्लक्ष केलेलं आहे आणि मन मानेल असा तो रोड करतात. त्यांना जिथं ध्यानाला येईल तिथं करतात, जिथं नाही तिथं सोडून देतात, पुढं निघतात. असं हा रोडची परिस्थिती चालू आहे. ह्या रोडला मंजुरी येऊन 7-8 वर्षे झालेत तरी हा बंदच आहे, कुठं चालू आहे कुठं बंद आहे. आणि धुळीचा खूप भयान त्रास होतोय. त्या धुळीमुळं मालं पिलं आमचे सगळे पूर्ण धुळीमय होऊन जातात. शिरूरमध्ये धस आहेत. यांनी याच्याबद्दल कुठलाही प्रोजेक्ट मांडलेला नाही किंवा त्यांनी असं हे केलेलं नाही.
दखल घेतलेली नाही. त्यामुळे हे काम बंद पडतंय नेहमी नेहमी. त्याच्यावरती हे पाहत.
मागणी काय असणार तुमची आता?
आमची मागणी एवढीच आहे की हा रोड जेवढा लवकर होता होईल तेवढा व्हायला पाहिजे पूर्णतः आणि त्याच्यावर दखल घेतली पाहिजे.
8 वर्षामध्ये काम रखडलंय, म्हणजे 8 वर्षापासून तुम्ही सांगता 8 वर्षापासून हा रस्ता झाला नाही, का झाला नसेल नेमकं तुम्हाला काय वाटतं? शेतकऱ्यांनी भूसंपादन करून दिलं नाही, शेतकऱ्यांनी आपली जमीन दिली नाही, असं असं काही का?
तसं बी थोडा आहे, पण आता त्यांनी जी मोबदला द्यायचा होता मावेचा, तर तो दिलेला तर नाहीच आहे.
मावेजा.
पण जिथं काही जमिनी गेलेल्याच नाहीत तिथंही हा रस्ता बंद पडलेला आहे. मग तो तर पूर्ण व्हायला पाहिजे ना.
बरं बरं
तो तर जिथं मोबदल्यासाठी बंद पडली तो ठीक आहे, त्यांचा मोबदला मिळाल्याच नंतर का होईना होईलच ना. पण जिथं काही मोबदला देण्याची गरजच नाही अशा ठिकाणचा रोड का बंद पडला? त्याच्यामुळे नाक धूळ खात बसावं लागतंय आम्हाला. आणि आमच्या रोडवरती नेहमी ट्रॉफिक जादा असते, पण या धुळीमुळं येणे जाणे खूप खूप बंद व्हायला लागले.
अच्छा, बरं, आता शेवटचा प्रश्न, नेमकं सरकारकडे तुमची काय मागणी मग आता?
आमची सरकार एकच मागणी आहे का प्रतिनिधींनी हे आमच्या रोडवरचे काम सुरू सुरू करावं, चांगलं करावं.
मंडळी, सध्या भाजपचं सरकार सांगतंय की आम्ही महाराष्ट्रासह केंद्रामध्ये रस्त्याचं जाळं तयार केलं आहे. मात्र ते जाळं ह्या शिरूर कासार तालुक्यात आणि संपूर्ण पैठण ते पंढरपूर जो राष्ट्रीय महामार्ग नितीन गडकरी यांना या ठिकाणी त्याला मंजुरी दिलेली आहे, तो राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी जो आहे त्या राष्ट्रीय महामार्गावरच मी आहे. आणि त्या रस्त्याचं जाळं जे भाजप सांगतंय की रस्त्याचं जाळं आहे, रस्त्याचं जाळं आहे, त्याच रस्त्याचं जाळं कुठंतरी बीड जिल्ह्यामध्येच का कमी पडतं आहे, कुठंतरी या शिरूर कासार तालुक्यामध्ये का कमी पडतं आहे, हे या ठिकाणी गांभीर्यानं लक्षात घेतलं पाहिजे. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, TV 10 वादळ वार्तासाठी शिरूर कासार.